जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P goat farming and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आलो आहोत हिपळगावमध्ये. एकदा एकदा यांचं नाव आणि पत्ता विचारतो. अं, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
आयुब नुरखा पठाण, राहणार हिपळगाव, तालुका शिरानपाळ, जिल्हा लातूर.
हां, तालुका? हं, मोबाईलकडे बघून बोलायचं. अं, आपल्याकडं शेळ्या किती आहेत सध्याला?
दहा आहेत शेळ्या.
लहान मोठे?
दहा आहेत.
सगळे मिळून?
हा, दहा बारा शेळ्या आहेत आणि दहा बारा पिले.
हां, म्हणजे सगळे मिळून अं, एक जवळपास अं, पंचवीस एक आहेत.
हा, पंचवीस एक आहेत.
किती शेळ्यापासून सुरुवात केली तुम्ही?
एकच शेळी करून सुरुवात झाली.
अं, केव्हापासून करतो शेळी पालन?
आता वीस वर्ष झालं.
वीस वर्ष झाले. बरं, आता पुस्तक आता श- शेळी ही निवडली तुम्ही, निवडता काय बघून निवडता शेळी?
म्हणजे ते दा
शेळी घेताना आता ही वंडी आहे, वंडी शेळी कशी निवडायची किंवा शिंगाळी शेळी कशी निवडायची एकदा सांगा आपला शेळी
ते दात हा, दात दात बघूनच अं, ओळखायचं.
अं, दात बघून किती दातावर राहते, एक कसं कसं राहते?
हम्म, लावण्यावर होते दात, चार लावत्या, सहा लावत्या.
चार, दोन, चार, सहा, आठ.
हा हा.
तर अं, तुम्ही दात बघून कसं घेता ते सांगा एकदा दवाखान्यात.
हम्म, ही दात अं, जरा गा- घासलेले असले, असं मुंडे दिसले की शिळी झालेली वाटते.
हम्म. हम्म.
हंडी राहून आणि शिंगाळी राहून.
हा, हा.
आणि कार असली का शिळी कवळी आहे असं वाटतंय आम्हाला.
हम्म. हा, त्याच्यावर आहे. तर माझ्या मते काय म्हणणं आहे, जी दात मोठी आहेत, ही दोन दात लावली, ही नाही, ही एक लावली, ही एक लावली, जवळपास हिने सहा दातावर सध्या.
हा, त्याच्यावर. हा. हा.
तर शेळीचे जी मोठे दात राहते तिने दुधाचे दात पाडते आणि नंतर मोठे दात करते, मग तिला दात लावते.
हा. हा. हा.
बरं, शेळी आता ही शेळी आहे, शेळी घेताना शेळीच्या अंगावर काय बघता?
शिळीच्या अंगावर चमक आणि महाग एक चौक असं बघतो आम्ही.
हा. हा. हा हा.
आणि खाली पोट, था हा, कास बघता.
पोट. कास. हा हा.
थानं तिथे लई झो झोळ राहून चिटकून राहावं थानं, कासामध्ये मोठी राहू तिथले तिथं.
हा हा. आता हा हा झोळ राहून झोळ असले तर तोटा काय आहे ते सांगा शेतकऱ्यांना, पशुपालकांना.
हा. तोटा झालं तर ती काय होते, कातड्यामध्ये गेलं की कातड्या लागून तिचे थानं फाटत्यात.
हा. हा हा.
त्याच्यामुळे चिटकून राहावं थानं शिळीला.
हा. कातड्यामध्ये गेले की सडाला काटे लागून सडा फाटतात किंवा खाली बसल्यानंतर एका दिवस पायाखाली येते, चंगरते, हम्म.
हा, काटे लागून थानं फाटत्यात. हा, पायाखाली चेंगरते.
दूध प्यायला पिलांना व्यवस्थित येत नाही.
हा, येत नाही, पुन्हा लय परेशानी.
हा, तर तुमच्याकडे आता तुमचं शेत किती आहे प्रॉपर तुम्हाला?
दोन एकर.
दोन एकर आहे. कुठं शेळी शेळ्या बाहेर फिरवता हो का मग बंदिस्त आहे?
नाही नाही, बाहेरच हिंडतो.
आता सकाळी किती सकाळी किती वाजता सोडता?
रानावर. दहाला सोडता, सहाला आणतो.
दहाला सोडता, स- संध्याकाळी सहा वाजा आणता.
हा.
मग संध्याकाळी सहा वाजा आल्यास तिथं सोडवायचं.
हा, इथंच सोडवा.
आता हे किती बाय कितीचं आहे आपलं?
ही जागा आहे अं, तीस बाय असेल.
तीस बाय बा अं, तीस बाय चाळीस.
तीस बाय चाळीस असेल. हा.
तर अं, आता शेळ्या तुम्ही निवडायचं सांगितलं, कसं निवडायचं, काय करायचं. बरं, एखादी शेळी आहे, हं? अशी शेळी आहे, आता तुम्ही वॅक्सिनेशन वगैरे करता का नाही?
इंजेक्शन झाल्यावरच करता साहेब.
म्हणजे ट्रीटमेंट तेवढं देता तुम्ही?
हा, ट्रीटमेंट देता.
आजार होण्याच्या आधी लसीकरण करता का नाही?
हा. नाही नाही.
लसीकरण म्हणजे लसीकरणाची प्रॉपर माहिती तुम्हाला नाही?
नाही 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 माहित
डॉक्टर वगैरे गव्हर्नमेंटचे असतील किंवा कोण असं सांगत नाही?
नाही. नाही.
हां, कारण कसं आहे, लसीकरण करणं शेळीपालनामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे.
हम्म.
शेळीपालनातले सगळ्यात घातक आजार म्हणलं तर P P R, E T B आणि एफ एम डी म्हणजे लाळ्या खुरकूत, आंतरविषार आणि पी पी आर हे सगळ्यात घातक आजार आहेत.
हा. हम्म. हम्म.
हे जर झाल्यानंतर आपल्या शेळ्याचा काय होते माहिती आहे का, मृत्यू जास्त प्रमाणात होते किंवा आबर्शन, लहान पिल्ले असतील तर त्यांची मृत्यू होते, शेळी गाभण असेल तर त्याचं आबर्शन होते, म्हणजे गर्भ बाहेर फेकते, असे काही लक्षण दिसून येतात.
हा आहे. हा. हम्म. येते ते.
हां, मग त्याच्यामुळे कसं आहे, लसीकरण करून घेणं महत्त्वाचं आहे. आता बोकड निवडायचं म्हणलं तर तुम्ही बोकड कसं निवडता सांगा बरं, बोकडा तुमचं किती,
बोकड निवडायचं झालं तर
बोकडामध्ये काय क्वालिटी पाहिजे?
बोकडामध्ये क्वालिटी एक तर होंडर पाहिजे,
हम्म. हम्म.
एक तर होंडा पाहिजे आणि एक तर चांगलं
हम्म. शिंग शिंगाडा असेल, होंडा असेल, काय असेल, ह्याच्यामध्ये क्वालिटी काय पाहिजे म्हणजे आता शेळ्याला लावण्यासाठी?
शेळ्या लावण्यासाठी होंड राहावं आणि ह्याचे जाती गळी कान लांब पाहिजे जरा.
हम्म. हा, जातीचा विषय झाला, प्रॉपर त्या जातीचा पाहिजे, कोणत्या काय असणार जातीचा त्याचा क्वालिटी पाहिजे.
हम्म. हम्म.
नंतर किती जातावरचा बोकड पाहिजे ब्रीडरसाठी, म्हणजे किती वर्षाच्या पुढचा?
म्हणजे एक वर्षाच्या मोहरच पाहिजे.
म्हणजे एक ते म्हणजे बारा महिन्याच्या पुढून बोकड पाहिजे.
हम्म.
हां, म्हणजे वयाला आलेलं राहते आणि म्हणजे ब्रीडिंग व्यवस्थित होईल आणि पिल्ले व्यवस्थित पडतील.
हा, बारा महिने. हो. हम्म. पडते.
हां, पण बोकड घेताना त्याच्यामध्ये बुट्या राशीत असेल किंवा ठोकर राशीत असेल, तुम्ही कसं निवडता?
चांगलं असलं तर घ्यायचं.
हां, म्हणजे हातापायामध्ये व्यवस्थित.
हा, हाता पायामध्ये व्यवस्थित आणि मोठं माग चौकही मोठं राहिलं तर बोकड चांगलं उठते आणि निमुळतं राहिलं की उठत नाही.
हां हां हम्म, हां हां, उठत पण नाही, पिल्ले पण चांगले पडत नाहीत.
पिल्ले बी चांगले पडत
हां, बरं, आपण आता कसं आहे, शे ह्या बकऱ्याला किंवा शेळ्यांना तुमच्या काही खुराक वगैरे देता का?
नाही. नाही नाही, खुराक.
हां, फक्त फिरस्तीवर.
हा, खुराक नाही नाही, खुराक नाही.
हां, कोणत्या पिल्लाला किंवा शेळीला खुराक नाही? हम्म. मग शेळी माझावर आल्यानंतर तुम्ही आता तुमच्याकडे तर बोकड आहे, पण काही शेळी पालकाकडे असे आहेत की बाबा त्यांच्याकडे दोन किंवा तीनच शेळ्या येतात, तर त्यांना शेळी माझावर आल्यास लक्षणे काय राहतात तर तुम्हाला माहिती आहे का सांगा बरं.
हम्म. हम्म. हा. हा, म्हणजे ते शेळी माजर आल्यावर शिपूट खाली त्या एक पहिली गोष्ट, आणि बळस गाळते दुसरी गोष्ट.
हां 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 हां.
ती बकऱ्याकडे घेऊन येतात कुठे बी, बोकडाकडे नेतात.
शेळी माझावर आल्यास एकतर आरडाओरडा करते, हां, नंतर दुसरं जर बोकडा असेल कपामध्ये तर बोकडाकडे आकर्षक होते, म्हणजे नंतर आरडाओरडा करते, बोकडाकडे आकर्षक होते आणि असली तर दूध त्या दिवशी कमी देते, पिलांना प्यायला कमी पडतील, हां, किंवा बळस गाळते, असे लक्षण दिसून येतात म्हणा की.
हा हा. हम्म. हो हो हो. हा हा, कमी पडते. हा. हा, असं लक्ष दिसून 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 येते.
हम्म. आता आपल्याकडे सध्याला असे किती आहेत, म्हणजे एखादी शिळी आहे, त्या शिळीनं पाच पिल्ले दिली आहे किंवा सहा दिली आहे किंवा चार दिले, चार चारच्या पडून दिलेली शिळी आहे का आपल्याकडे सध्याला, किंवा आतापर्यंत कुठं चार
हम्म. चारच्या नाही नाही, चारच्या मोह मोहरी नाही द्यायला आपल्या आतापर्यंत. आताच दिल्या एक शेळीनं चार पिले दिली.
म्हणजे वीस वर्षामध्ये आतापर्यंत तुमच्याकडे एका शिळीने चार पिल्ले दिली आहेत?
हा. हा, दिले.
कोणती शिळी आहे ती?
ती शेळी बाबा इथं आहे.
ह्या शेळीनं चार पिले दिल्या.
हां.
तिथं वय बी संपत आले, पण तिने चार पिले दिल्या.
चार पिल्ले दिली आहे.
हा.
आता चार पिल्ले आहेत. हां, आता चार पिल्ले याचा द्यायचा एक फायदा एक आणि तोटा एक. हां, मग चार पिल्यानंतर दिल्यानंतर शिळ्या दोन सट राहतात.
हम्म. हम्म.
चार पिल्ले दिले तर चार पिल्ल्याला दूध पुरते का?
दूध पुरत नाही, त्याच्यामुळे दुसरी शेळी आणणार.
हां हां म्हणजे दूध पुरत नाही आणि दोनच पिल्ले फक्त सुधारतात.
हम्म. हा, दोनच पिले.
शिळीनं चार पिल्ले देणं योग्य आहे का अयोग्य आहे?
शेळीनं पिल्ले दोनच द्यावं.
हा.
चार दिल्यावर अं, लय परेशानी होते. पाच वाजता दूध कुठलं?
हा. दूध पाजवायचं नाही, दोन पिल्ले अशक्त राहतात किंवा ते दोन म्हणजे तर चारही बी अशक्त राहतात, कारण चारीला दूध अ, व्यवस्थित पुरत नाही, त्याच्यामुळं पिल्ले सुधरत नाही ते.
हा. अशक्त राहतात. हा. पुरत नाही. सुधरत नाही.
हा, शिळीनं प्रॉपर दोनच पिल्ले दिले पाहिजे तुमच्या मते.
दोन दोनच पिले देऊ. हा, दोनच देऊ.
दोन दिले तर व्यवस्थित दोन सुधारतात नाही आणि दोन्ही पिल्ल्याचे वजन वाढ होते आणि दोन्ही पिल्ले पिल्ले वाढतात.
हा, वजन वाढ. हा.
बरं, तुम्ही शेळी शेळ्याचे पिल्ले आहेत, पिल्ले असतील शेळ्या असतील तर डिवॉर्मिंग करतात का? डिवॉर्मिंग म्हणजे जंतनाशक औषध देतात का?
हा, देता देता.
किती महिन्याला देतात?
हे बघा, सहा महिन्याला तर एक बार द्यावं लागतं.
लहान पिल्ल्याला?
हम्म.
लहान पिल्ल्याला म्हणजे दोन महिन्याचं असेल, तीन महिन्याचं असेल.
दोन महिन्याचं, तीन महिन्याचं झालं की लहान पिल्ल्याला द्यावंच लागते जंताचं औषध.
हां हां. मोठ्या शेळीला तुम्ही तीन महिन्याला, चार महिन्याला, सहा महिन्याला दिलं तरी चालतं.
हा, मोठ्याला सहा महिन्याला एक बार खाणं पाजावं लागतं.
पण हां, लहान पिल्ल्याला?
लहान पिल्ल्याला दोन महिन्याला तर द्यावंच लागतं.
हे चुकीची पद्धत आहे तुमची.
हम्म.
हं? आता मी सांगतो, लहान पिल्ल्याला कमीत कमी एक महिना डिवॉर्मिंग करून घेणं गरजेचं आहे.
हम्म.
म्हणजे कसं आहे, डिवॉर्मिंग जर व्यवस्थित केला, जंतनाशक जर दिला तर जे काही मध्ये पोटामध्ये जंत तयार होणार आहेत, गोल प्र- कृमी असतील, पट्टीकृमी असतील किंवा कोणतेही जंत असतील पोटामध्ये, ते जंत व्यवस्थित मरतात.
हम्म.
आणि जंत मेल्यानंतर जे पिल्लू असेल किंवा शेळी असेल ते खाल्ल्यानंतर त्याची व्यवस्थित वाढ होते आणि त्याच्या पोटाला लागू होतं.
हम्म.
आता एक वेळेस शेळी काय करायला किंवा अं, पिल्लू आहे लहान, दूध पिलाले दूध पिल्याले त्याला दूध पिल्याला जे आहे आपण जंतनाशक दिलं नसलो तर काय करते माहिती आहे का, दूध पिते आणि त्याचे जंत जे आहेत ते दुधातले काही मेन घटक आहेत, कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल किंवा कोणतेही घटक असतील, ती जंत खाऊन जाते.
हम्म.
मग आपलं पोट अं, पिल्लू काय होते माहिती आहे का, तुमच्याकडे आता दवासाठी नाही तर तुमचे अं, पिल्ले व्यवस्थ- एकदम व्यवस्थित आहेत, बरं गिळ्या पोटात होते.
हम्म. हम्म.
गिळ्या पोटात म्हणजे पोट असं खालून सु- अं, मोठं होते आणि पिल्लाची व्यवस्थित वाढ होत नाही, तशा प- प्रकारे होते ते.
हो.
हां, मग त्याच्यासाठी कसं आहे, लहान पिल्ल्याला महिन्याचा महिन्याला डिवॉर्मिंग करून घेणं गरजेचं आहे. आणि सहसा अल्बेंडाझोल हे औषध यूज करा. आणि मोठ्या शेळ्याला म्हणलं तर कमीत कमी तीन महिन्याला डिवॉर्मिंग करणं गरजेचं आहे. गाभण शेळ्याला तेवढं टाळायचं, म्हणजे गाभण शेळ्याला औषध जंतनाशक द्यायचं नाही.
नाही, टाळायचं. नाही.
आणि द्यायचंही म्हणलं तर त्याच्यामध्ये औषधामध्ये बदल आहे.
बदल आहे.
औषध कसं आहे, गाभण शेळ्याचं वेगळं राहतं आणि अं, खाली शेळीचं वेगळं राहतं.
खाली शेळी वेगळं.
तर ते कसं आहे, आपल्या आपल्या पद्धतीनुसार करायला पाहिजे. बरं, मला असं सांगा की आतापासून तुम्ही वीस वर्ष झाले शेळीपालन करतात, तर वीस मर- वर्षामध्ये तुम्हाला शेळीपालनामध्ये पिल्लाची मृत्यू असेल किंवा शेळ्याची मृत्यू असेल तर असा काही संसर्गजन्य आजार होऊन तुमच्या इथं मोर्टॅलिटी झाली का, म्हणजे मृत्यू पाहि हो झाले का पिल्ले?
हम्म. झाले झाले
अं, कधी झालं होतं ते?
ते गेल्या वर्षी झालं बघा.
हम्म.
गेल्या वर्षी का रोग आलत की ते चार पाच पिल्ली मेली.
अं, लक्षण काय होतं त्याचे?
लक्षणं काय, त्यानं पेता पेता पेनच बंद केली आणि ती जागेवर थांबलाली आणि मरून गेली.
हां. हम्म. अं, किती महिन्याची पिल्ली होती ते?
ती असेल पंधरा वीस दिवसाची असेल.
पंधरा वीस दिवसाची.
हा, महिन्याच्या जवळ.
हम्म, काय त्याचे ताप वगैरे काही?
ताप नाही, ती पेता पेताच बंद होऊ लागली.
हां. अं, संडास वगैरे काही करून घेत होते?
संडास नाही, काय नाही.
हम्म.
आणि एक ते दुसरं एक आहे, ते डुळं होणं एक आहे की बघ.
हम्म. अशक्तपणा आला की
हा, ती आप दारू पेल्यासारखं पडू पडूच लागली.
हम्म. अशक्तपणा आले की तसं होते, अशक्तपणा आले की तसं होते.
का भानगड आहे?
बरं, आतापर्यंत पी पी आर हा आजार आला का? पी पी आर तुम्हाला माहिती आहे का?
हा, पी पी आर माहीत आहे.
अं, लक्षणे काय राहतात?
अं, सर्दी होते त्यांना.
हां.
सर्दी होते आणि ती लागते.
हम्म.
सर्दी झाली की लागते, असं पोट उडतं त्याचं.
हम्म. पी पी आरचे ते लक्षण आहे.
एवढं होतंय.
तर तुमच्या फार्मवरती तुम्हाला सांगितलं होतं, आपण ट्रीटमेंट केली होती.
हा.
दोन हजार आज दोन हजार पंचवीस आहे, दोन हजार तेवीसमध्ये का बावीसमध्ये तुमच्याकडे पी पी आर आलं होतं.
हा हा, आलता आलता.
हां, जवळपास तुमचे एक दोन पिल्ले दगावले ते, बाकी सगळे आपण वाचवले ते.
ते हा, तुम्हीच इलाज केलं होतं.
हां, तर पी पी आरची लक्षणे त्या टायमात तुम्हाला सांगितली होती, तुमच्या ध्यानात नाही तर तरी व्हिडिओवर सांगतो का. पी पी आरची लक्षणं काय राहतात? टेम्परेचर येतं, म्हणजे जास्त ताप येते, एकशे चारच्या पुढं ताप येते, सर्दी राहते, खोकला आणि डिवा म्हणजे संडास राहते, डिहायड्रेशन.
ताप येते. हो हो. हम्म. हा.
त्यामुळे काय होतं, एकतर सर्दी झाली, ताप जास्त येते, त्याच्यामुळे अशक्तपणा येते, संडास लागून अशक्तपणा येते आणि जास्त गाभण जर असेल तर गर्भ बाहेर फेकते किंवा ऑबॉर्शन होतं, लहान पिल्लेची मरतूक होते.
आणि बाहेर. हम्म.
जे काही जास्त ताकदवान आहेत, पिल्ले असतील, शेळ्या असतील गाभण नसलेल्या, ते त्या टायमाला तग धरू शकतात.
हम्म.
असे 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 लक्षणं राहतात आणि अशी कंडिशन राहते त्या टायमाला. त्याच्यावरती वॅक्सिनच्या अगोदरच राहते. वॅक्सिन करून घेतलं तर आपल्याला पी पी आर होणार नाही आपल्या शेळ्याला. कसं आता संसर्गजन्य आजार आहे.
हम्म.
एका दिवस तुम्ही आता बाहेर फिरता, बाहेर जर फिरवत असेल तर काय होतं, तुम्ही घेऊन जाता त्या ठिकाणाहून, तर दुसऱ्या जर एक कळप गेला असेल, त्यांना पी पी आर झाला आहे किंवा खुरकूत झाले, अशा जर गोष्टी झाल्या आणि त्या ठिकाणून हां, मग ती काय होतं, आपल्या शरीराला पण गेल्यानंतर तिथून हां संसर्गजन्य संसर्ग होतो आणि ते शेळ्यांना आपल्याला आजार होऊ शकतो.
हा, त्यांचं बघून आपलं. हा, धरते ते रोगच धरते. होते. हम्म.
त्यासाठी आपण वॅक्सिनेशन करणं गरजेचं आहे.
गरजेचं.
कारण कसं आहे, माझं फक्त एकच चॅनलचा उद्देश आहे की ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना वॅक्सिनेशनचा किंवा लसीकरणाचा फायदा काय आहे, तोटा काय माहीत नाही.
नाही.
हां, आणि विशेष कसं आहे, ग्रामीण भागातल्या लोकांना प्रॉपर शेळीपालनाबद्दल नॉलेज नाही. बा कसं करायचं, काय करायचं, काय केल्यानंतर काय होते. तर काय होते, अर्धवट नॉलेज असले किंवा पूर्ण नॉलेज नसल्यामुळे शेळीपालनामध्ये जे काही नुकसान होते फक्त अर्धवट किंवा नॉलेज नसल्यामुळे होते. पूर्ण जर नॉलेज असेल आणि आपण टायमाच्या टायमाला जर लसीकरण जर केलो तर शेळीपालनामध्ये काहीच अडचण येत नाही माझ्यामध्ये. आणि कसं आहे, तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर त्या त्या टायमाला डॉक्टराचा सल्ला घेणं आणि ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं आहे.
हम्म.
कारण कसं, वॅक्सिनेशन केल्यानंतर माझ्या तर काही अडचण येत नाही. एखाद्या वेळा बारीक सारीक गोष्टी येतात, आपण फिरस्ती आहोत तर काही गोष्टी घडून येतात, त्या टायमाला ट्रीटमेंट केल्यानंतर व्यवस्थित होऊन जाते.
हम्म. होतं.
हम्म.
तुमच्या मते शेळी पालन करताना काय गोष्टी लक्ष देऊन केल्या पाहिजेत किंवा काय खुराक दिला पाहिजे? शे वजन वाढीसाठी तुम्ही काय करता बकऱ्याला?
का खुराक द्यावा लागते? आता वजन बकऱ्याला जरा पेंड चारा असते.
हम्म, हम्म.
पेंड चारल्यावर जरा चांगलं राहते, वजन वाढते.
कोणते कोणते पेंड देता?
ते पातळ की खपरी शेंगदाणे.
हम्म, शेंगदाण्याची पेंड.
शेंगदाण्याची.
हम्म. बरं, आता तुमच्याकडं मोठे आहेत, बारीक आहेत, सगळे आहेत.
हां.
तर तुम्ही आता काही पेंड वगैरे काही देत नाही किंवा खुराक देत नाही?
नाही नाही.
तुम्ही खुराक कोण्या टायमाला चालू करता?
खुराक अं, उन्हाळ्यातच चालू करतो.
म्हणजे त्या टायमाला बकरीच्या तयारीने चालता म्हणाले.
हा जरा हा जरा बकरी ह्याच्यानं चालू राहते आमची.
हम्म, हम्म. बरं, तुम्ही मार्केटला म्हणलं तर कुठून कुठून निघता शेळ्या?
नळेगाव.
हां, जागेवर काही विकतात का नाही?
नळेगाव. हा, जाग जाग्यावर येते तर कधी कधी जाग्यावर येतात, कधी आम्ही नेऊन विकतो.
जागेवर. हम्म, हम्म. तर आता एक सांगा मला, चार ते पाच महिन्याचा बकरा आहे तर ती ती अं, ती किती पर्यंत जाते?
ज्या पाच महिन्याचं बकरं पाच हजारला ना सहा हजारला जाईल.
हम्म. म्हणजे त्याच्या वजन वाढीवर डिपेंड आहे ते.
तरी वजन वाढीवरच ते आता.
हम्म, हम्म.
जे चांगलं उठलं तर सात बी हजार येतात, सहा बी येतात.
हम्म. हम्म, हम्म.
आणि लई हलकं दिसलं तर पाच बी येतात.
हम्म, हम्म.
असं आहे.
असं आहे.
ती जी उठण्यावर आहे ती.
हम्म. आता शेळ्या तर तुमच्या सगळ्या नंबर एक दिसल्या आता. आता सगळ्या सगळ्या शेळ्या दावा यांच्या इकडे इकडे. सहसा तुमच्याकडं जास्त शेळ्या होंड्या दिसल्या आता.
हा, दोनच आहेत शिंगाळ्या.
हम्म. अं, ह्याचा म्हणजे आता होंड्या शेळीकड आणि अं, शिंगाळ्या शेळीकड तुमचा दृष्टिकोन कसा आहे बुवा?
दोनच आहेत शिंगाळ्या.
शि शिंगाळ्या शेळ्या करायला पाहिजे का होंड्या शेळ्या करायला पाहिजे? याच्यामध्ये तुमच्या शे अं, तुमच्याकडे सध्याला होंड्या शेळ्या जास्त येतात, शिंगाळ्या शिंगाळ्या शेळ्या कमी येतात, याचं कारण काय?
होंड्यात राहू. हा, होंड होंड होंड्या राहिल्या का की मारत नाही ता.
हम्म. हां.
दुसऱ्या शेळ्याला मारत नाही ता होंड्या राहिली की.
हां.
शिंगाळ्या राहिली की कोळू मारत येतात दुसऱ्या शेळ्याला.
मारल्याला शिंग वगैरे लागू शकतात.
हा, लागू शकतात, पोटाच्या खाली खापरे निघतात, ती घाबरते मा- मारले की.
हम्म.
शिंगाळ्या शेळ्या मारतात पुढे एक.
हम्म, हम्म.
आणि एक तर माराली की टक्कर लागली शिंगाळ्या शिंगाळ्याची तर शिंग मोडते.
हां हां.
त्याच्यामुळे ती शिंगाळ्या नाहीत आपल्याकडे, दोनच आहेत.
हम्म, हम्म.
ती गरीब आहेत म्हणून मी आज ठेवला त्यांना, नाहीतर होंड्यात राहावं.
हम्म, हम्म. आता सध्या सगळे मिळून पंचवीस तीस आहेत.
हो हो, आहेत.
हम्म. चालतंय. आपल्या चॅनलवरती शेळीपालनाबद्दल असेल किंवा पशुपालनाबद्दल असेल किंवा श- शेती आणि शेतीपूरक व्यवसायासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण त्याविषयी आपण माहिती सांगतो.